Hello friends, welcome to MPSC Times. आज आपण कव्हर करणार आहोत भारताची चलन व्यवस्था. ओके, तर सुरुवातीला आपण कोळंबे यांच्यातून कव्हर करू, नंतर किरण देसलेमध्ये जे कोळंबेमध्ये नाही आहे ते आपण त्याच्यामध्ये कव्हर करण्याचा प्रयत्न करूयात. ठीक आहे, तर आता व्यवस्थित हे लेक्चर तुम्ही जे असेल ते काळजीपूर्वक शेवटपर्यंत बघा, याचा तुम्हाला नक्कीच फायदा हा होऊ शकतो. ठीक आहे, तर आता सुरुवात करूयात आपण. भारताची चलन व्यवस्था. ठीक आहे, तर भारतात 1957 पूर्वी 1 पैसा, 1 आणा, 4 आणि 8 आणे अशा प्रकारची नाणी अस्तित्वात होती. ठीक आहे, 1957 पूर्वी. 1955 मध्ये नाणे दुरुस्ती कायदा करण्यात आला. ठीक आहे, 1955 मध्ये नाणे दुरुस्ती कायदा जो आहे तो संमत करण्यात आलेला आहे. नंतर या कायद्यानुसार 1 एप्रिल 1957 रोजी दशमान चलन पद्धती अस्तित्वात आली. कधी? 1 एप्रिल 1957 रोजी. 1 एप्रिल 1957 रोजी जी आहे ती दशमान पद्धती अस्तित्वात आलेली आहे. नंतरचा पॉइंट आहे, त्यानुसार 1 रुपया समान 100 पैशामध्ये विभागित करण्यात आला. ठीक आहे, म्हणजे 1 रुपया जो आहे तो समान 100 पैशामध्ये विभागित करण्यात आला ह्या दशमान पद्धतीनुसार. आणि ही जी दशमान पद्धती होती ती 1955च्या नाणे दुरुस्ती कायद्यानुसार करण्यात आलेली होती. ठीक आहे, त्यानुसार मार्च 1962 मध्ये पहिला नवा पैसा अस्तित्वात आला. कधी? मार्च 1962 मध्ये पहिला नवा पैसा अस्तित्वात आला. ओके, आणि जुलै 1962 मध्ये पहिला नवा रुपया अस्तित्वात आला. ठीक आहे, जुलै 1962 मध्ये पहिला नवा रुपया अस्तित्वात आला. ओके, इथपर्यंत क्लिअर झालं तुम्हाला? तर 1955 मध्ये नाणे दुरुस्ती कायदा जो आहे तो संमत करण्यात आला 1955 मध्ये. याच्यामध्ये साल लक्षात ठेवा, 1955 मध्ये. यानुसार 1 एप्रिल 1957 रोजी दशमान पद्धती अस्तित्वात आली. कुठली पद्धत? दशमान पद्धती जी होती ती अस्तित्वात आली. आणि मार्च 1962 मध्ये पहिला नवा पैसा, ठीक आहे, नवा पैसा 1962 लक्षात ठेवायचं, अस्तित्वात आला. आणि जुलै 1962 मध्ये पहिला नवा रुपया, ठीक आहे, नवा रुपया अस्तित्वात आला 1962 मध्ये. ठीक आहे, याच्यावरती प्रश्न येऊ शकतोय. नंतर बघा आता भारतीय चलन.
त्याच्यामध्ये भारतीय चलन पद्धतीचे व्यवस्थापन जे होते ते RBI तर्फे होते. ठीक आहे, RBI तर्फे चलन पद्धतीचे व्यवस्थापन केलं जातं. नंतर बघा, आता भारतीय चलनामध्ये पुढील बाबींचा समावेश होतो. ठीक आहे, आता याच्यामध्ये पहिली बाब कोणती आहे? नाणी. तर याच्यामध्ये बघा, निकेल व त्यांच्या संयोगापासून नाणी बनवली जातात. कशापासून? निकेल व त्यांच्या संयोगापासून. निकेल व त्यांच्या संयोगापासून नाणी बनवली जातात. ओके, नंतर 50 पैसे, 1 रुपया, 2 रुपये, 5 रुपये, 10 रुपये अशा किमतीची नाणी चलनात आता होती. ठीक आहे, आहेत. तर 30 जून 2011 पासून 50 पैशापेक्षा कमी मूल्याची सर्व नाणी चलनातून काढून घेण्याचे रिझर्व्ह बँकेने ठरवले आहे. त्यामुळे देशातील सर्वात कमी मूल्याचे विधिग्राह्य चलन 50 पैशाचे नाणे असेल. आता याच्यामध्ये ही तारीख लक्षात ठेवा तुम्ही, 30 जून 2011 पासून. त्यामध्ये काय 50 पैशापेक्षा कमी, 50 पैशापेक्षा कमी मूल्याची जी सर्व नाणी आहेत ती चलनातून काढून घेण्याचं रिझर्व्ह बँकेने ठरवलं होतं. कधीपासून? 30 जून 2011 पासून, लक्षात ठेवा. नंतर सर्व नाणी भारत सरकार मार्फत नाणे कायदा 1906 अंतर्गत तयार केली जातात. ठीक आहे, ही जी सर्व नाणी आहेत ती भारत सरकारमार्फत नाणे कायदा 1906 अंतर्गत तयार केली जातात. नाणे कायदा लक्षात ठेवायचा, नाणे कायदा 1906 अंतर्गत तयार केली जातात. ठीक आहे, नाणी जर भारत सरकारमार्फत तयार केली जात असली तरी RBI मार्फत ती चलनात आणली जातात. ठीक आहे, RBI मार्फत चलनात आणली जातात. नंतर बघा, 2011 मध्ये 1906च्या कायद्यात बदल करण्यात येत असून त्या जागी नवीन नाणे कायदा 2009 लागू करण्यात येत आहे. ठीक आहे, म्हणजे 1906च्या ऐवजी नाणे कायदा 2009 हा लागू करण्यात येत आहे. ठीक आहे, नाणे कायदा 2009 1906च्या जागी. नंतर बघा, तर नवीन कायद्यामध्ये नाण्यांच्या सहाय्याने पेमेंट करण्यासाठी व पेमेंट स्वीकारण्यासाठी महत्तम सीमा जी आहे ती 1000 रुपयांची निर्धारित करण्यात आलेली आहे. ठीक आहे, म्हणजे एखादं पेमेंट करायचं असेल तर 1000 रुपयांपर्यंत तुम्ही जे असतील नाणी ते तुम्ही देऊ शकता. ठीक आहे, 1000 रुपयांची निर्धारित नाणी नाण्यांचे नाण्याच्या सहाय्याने व्यवहार म्हणू आपण, ठीक आहे, किंवा पेमेंट स्वीकारणे 1000 रुपयापर्यंतचे नाण्याचे तुम्ही व्यवहार करू शकता. नंतर बघा, भारत सरकारच्या टाकसाळी ज्या आहेत, ठीक आहे, म्हणजे नाण्यांच्या त्या कुठे कुठे आहेत? पहिली जी आहे ती मुंबईमध्ये आहे, नंतर अलीपूर, अलीपूर कुठे आहे? कोलकातामध्ये. नंतर जे आहे सैफाबाद, सैफाबाद हैदराबादमध्ये. नंतर आहे चेरलापल्ली, ओके, चेरलापल्ली सुद्धा हैदराबादमध्ये. नंतर आहे नोएडा, ठीक आहे. तर इथं आहे ज्या टांगसाळी आहेत नाण्यांच्या. नंतर 1906च्या कायद्याअंतर्गत भारत सरकार 1000 रुपयापर्यंतचे नाणे तयार करू शकते, ठीक आहे. 1906च्या कायद्याअंतर्गत भारत सरकार 1000 रुपयापर्यंतचे नाणे तयार करू शकते, ओके. 1906च्या कायद्याअंतर्गत, ठीक आहे, 1000 रुपयापर्यंतचे नाणे हे तयार करू शकते. इथपर्यंत क्लिअर झालं तुम्हाला? तर हे जे आहे पहिलं नाण्याचा घटक आहे. तर परत एकदा सांगतो तुम्हाला, 1955 मध्ये नाणे दुरुस्ती कायदा जो आहे तो संमत करण्यात आला 1955 मध्ये, ओके. नंतर 1 एप्रिल 1957 रोजी दशमान पद्धती अस्तित्वात आली आणि यानुसार काय झालं, मार्च 1962 मध्ये पहिला नवा पैसा अस्तित्वात आला. इथं नवा पैसा बरं का, नवा पैसा अस्तित्वात आला आणि जुलै 1962 मध्ये पहिला नवा रुपया अस्तित्वात आला. आता भारतीय चलन, भारतीय चलन म्हणजे जे आहेत, म्हणजे भारतीय चलन पद्धतीचे जे व्यवस्थापन होतं ते RBI मार्फत केलं जातं आणि ह्या चलनामध्ये पुढील बाबी आहेत, म्हणजे नाणी, नाणी कशापासून तयार करतात, निकेल किंवा त्या निकेल आणि त्यांच्या संयोगापासून नाणी बनवली जातात, ठीक आहे. 30 जून 2011 पासून RBI असं ठरवलं की 50 पैशापेक्षा जेवढी कमी नाणी आहेत ते चलनातून काढून घ्यायची. त्याच्यानंतर बघा, भारत सरकारमार्फत नाणे कायदा 1906 अंतर्गत सर्व नाणे जी असतील ती तयार केली जातात 1906 आणि RBI मार्फत ती चलनात आणली जातात. तर आता ह्या 1906च्या कायद्यामध्ये बदल करण्यात आला, नाणे कायदा 2009 असं लागू करण्यात आला तो. आणि जे निर्धारित ऑनलाईन पेमेंट असेल किंवा पेमेंट स्वीकारणे किंवा देणे 1000 रुपयापर्यंत तुम्ही नाण्यांनी करू शकताय. आणि टांगसाळी कुठे कुठे आहेत, मुंबई आहे, अलीपूर कोलकातामध्ये, सैफाबाद हैदराबादला, चेरलापल्ली हैदराबाद आणि नोएडा येथे नाण्यांच्या टांगसाळी आहेत. 1906च्या कायद्याअंतर्गत भारत सरकार 1000 रुपयापर्यंतचे नाणे हे तयार करू शकते, ओके, 1000 रुपयापर्यंत नाणं तयार करू शकतं. नंतर सेकंड पार्ट आहे चलनी नोटा. चलनी नोटा, त्याच्यामध्ये काय बघू, तर बघा नोटामध्ये 1 रुपया, 2 रुपये, 5 रुपये, 10 रुपये, 20 रुपये, 50 रुपये, 100 रुपये, 500 रुपये आणि 1000 रुपयांच्या नोटांचा समावेश होतो. 1 रुपयाची जी नोट आहे, ठीक आहे, 1 रुपयाची जी नोट आहे 1 रुपयाची नोट ही भारत सरकारच्या अर्थ मंत्रालयाकडून छापली जाते. भारत सरकारच्या अर्थ मंत्रालयाकडून छापली जाते. ओके, आणि RBI मार्फत चलनात आणली जाते ती. RBI मार्फत चलनात आणली जाते. म्हणजे 1 रुपयाची जी नोट आहे ती भारत सरकारच्या अर्थ मंत्रालयाकडून छापली जाते आणि RBI मार्फत ही चलनात आणली जाते. आणि त्याच्यावरती जी सही असते, त्याच्यावर जी सही आहे ती अर्थ मंत्रालयाच्या अर्थ किंवा वित्त सचिवाची असते. ओके, नंतर आहे इतर ज्या सर्व नोटा असतात त्या RBI मार्फत छापल्या जातात आणि RBI मार्फतच चलनात आणल्या जातात आणि त्याच्यावरती सही असते ती RBIच्या गव्हर्नरची असते. ओके, आणि ह्या सर्व नोटा असतात त्या वचनचिठ्ठीच्या म्हणजे प्रॉमिसरी नोटच्या स्वरूपामध्ये असतात. परत बघा, 1000 रुपयाची नोट 1978 मध्ये काढून घेण्यात आली होती. 1000 रुपयाची नोट 1978 मध्ये काढून घेण्यात आली होती. ओके, हे साल लक्षात ठेवा, 1000 रुपयाची नोट 1978 मध्ये काढून घेण्यात आली होती. ती पुन्हा 9 ऑक्टोबर 2000 रोजी चलनात आली. 9 ऑक्टोबर 2000 रोजी चलनात आणली. ठीक आहे, 1978ला पहिल्यांदा काढून घेतली, परत 9 ऑक्टोबर 2000 रोजीला परत ती चलनात आणली. आता RBI सर्वाधिक म्हणजे 10,000 रुपयापर्यंत किमतीची नोट ही छापू शकते. 10,000 रुपयापर्यंत च्या किमतीपर्यंतची नोट छापू शकते RBI. किमतीची नोट छापू शकते. ओके, तर बघा आतापर्यंत आपल्याला काय काय क्लिअर झालेलं आहे. 1955 मध्ये नाणे दुरुस्ती कायदा जो आहे तो संमत करण्यात आला. 1 एप्रिल 1957 रोजी दशमान पद्धती अस्तित्वात आणली. मार्च 1962 मध्ये पहिला नवा पैसा अस्तित्वात आला आणि जुलै 1962 मध्ये पहिला नवा रुपया जो आहे तो अस्तित्वात आला. RBI तर्फे चलन पद्धतीचे व्यवस्थापन हे केले जातं. आता नाणीमध्ये निकेल आणि त्यांच्या संयोगापासून नाणी बनवले जातात. 30 जून 2011 पासून RBI असा डिसिजन घेतला, 50 पैशापेक्षा कमी नाणी असेल ती चलनातून काढून टाकायची. नंतर भारत सरकारमार्फत नाणे कायदा 1906 अंतर्गत जी असतील ती नाणी तयार केली जातात आणि RBI मार्फत ते चलनात आणली जातात. 1906 मध्ये च्या कायद्यामध्ये नाणे कायदा 2009 असा बदल करण्यात आला. 1000 रुपयांची निर्धारित नाण्यांच्या सहाय्याने व्यवहार आपण करू शकतोय.
याच्या टाकसाळी ज्या आहेत नाण्यांच्या त्या मुंबई, अलीपूर कोलकाताला, सैफाबाद हैदराबादला, चेरलापल्ली हैदराबाद आणि नोएडाला आहेत. 1906च्या कायद्याअंतर्गत भारत सरकार 1000 रुपयापर्यंतचे नाणे हे जे असेल ते तयार करू शकतं 1906च्या कायद्याअंतर्गत. नंतर चलनी नोटा, 1 रुपयाची नोट भारत सरकारच्या अर्थ मंत्रालयाकडून छापली जाते आणि RBI कडून ती चलनात आणली जाते आणि तिच्यावर जी सही असते ती अर्थ किंवा वित्त सचिवाची असते. ठीक आहे, अर्थ किंवा वित्त सचिवाची असते. नंतर आहे 1000 रुपयाची नोट 1978 मध्ये काढून घेण्यात आली होती. नंतर 9 ऑक्टोबर 2000 रोजी ती परत चलनात आणली आणि 10,000 रुपयेपर्यंतच्या किमतीची नोट जी असते ती RBI छापू शकते. ओके, नंतर बघा चलनाला पुढील प्रकार जे असेल ते संबोधले जातात. चलनाला पुढील प्रकारे संबोधले जाते. तर पहिले जे आहे ते प्रतीक किंवा सांकेतिक चलन, प्रतीक आणि सांकेतिक चलन. त्याच्यामध्ये काय होतं, चलनाची दर्शनी किंमत त्यातील समाविष्ट धातूच्या अंतर्भूत किमतीपेक्षा खूप अधिक असते म्हणून त्याला प्रतीक चलन म्हणतात. ठीक आहे, चलनाची दर्शनी किंमत त्यातील समाविष्ट धातूच्या अंतर्भूत किमतीपेक्षा खूप अधिक असते, खूप अधिक असते म्हणून त्याला प्रतीक चलन असं म्हणायचं. ठीक आहे, चलनाची दर्शनी किंमत त्यातील समाविष्ट धातूच्या अंतर्भूत किमतीपेक्षा खूप अधिक असते, त्याला आपण प्रतीक चलन किंवा सांकेतिक चलन असं म्हणतो. या दोन्ही किमती जेव्हा समान असतात तेव्हा त्या चलनाला प्रमाणिक चलन असे म्हणतात. ठीक आहे, आता हे सुद्धा बघा, चलनाची दर्शनी किंमत आणि त्यातील समाविष्ट धातूची अंतर्भूत किंमत ज्यावेळी समान असते, तेव्हा त्याला प्रमाणिक चलन म्हणतात. ओके, हे समजलं तुम्हाला? चलनाची दर्शनी किंमत त्यातील समाविष्ट धातूच्या अंतर्भूत किमतीपेक्षा खूप अधिक असते तेव्हा त्याला म्हणायचं प्रतीक किंवा सांकेतिक चलन. आणि चलनाची दर्शनी किंमत त्यातील समाविष्ट धातूच्या अंतर्भूत किंमत ज्यावेळी समान असते, म्हणजे दोन्ही समान असतात त्यावेळी त्याला म्हणायचं प्रमाणिक चलन. ओके, आता बघा 1893 पर्यंत भारतात प्रचलित असलेला चांदीचा रुपया प्रमाणिक चलन होते. आता याच्यामध्ये साल लक्षात ठेवाय, 1893 पर्यंत भारतात प्रचलित असलेला चांदीचा रुपया चलनी नोटांना जवळजवळ अंतर्भूत किंमत जी असते ती नसते. ठीक आहे, हे लक्षात ठेवा, चलनी नोटांना जवळजवळ अंतर्भूत किंमत नसते. ठीक आहे, तर हे झालं प्रतीक किंवा सांकेतिक चलन. नंतर आहे सेकंड पार्ट आहे याचा कायदेशीर चलन. कायदेशीर चलन. आता याच्यामध्ये बघा, याचे एकूण दोन प्रकार आहेत. कायदेशीर चलनाचे दोन प्रकार आहेत. पहिला आहे तो मर्यादित कायदेशीर चलन. ठीक आहे, मर्यादित कायदेशीर चलन आहे पहिला जो प्रकार आहे तो. तर याच्यामध्ये काय, एका कमाल रकमेपर्यंतच पेमेंट जे असेल ते याद्वारे करता येते. एका कमाल रकमेपर्यंत पेमेंट याद्वारे करता येते. ठीक आहे, आणि सेकंड जे आहे ते अमर्यादित कायदेशीर चलन. अमर्यादित कायदेशीर चलन. ठीक आहे, कायदेशीर चलनाचे दोन प्रकार आहेत, एक आहे मर्यादित आणि दुसरा आहे तो अमर्यादित. आता याच्यामध्ये इतर सर्व नाणी व नोटा अमर्यादित कायदेशीर चलन असतात. त्या कमाल रकमेपेक्षा पुढील रक्कम असल्यास मर्यादित चलनाच्या स्वरूपातील पेमेंटला नकार देता येते व अमर्यादित चलनाचा आग्रह धरता येतो. बँकांच्या मागणी ठेवी या कायदेशीर चलन नसतात, म्हणजेच धनादेशामार्फत केलेले पेमेंट नाकारता येते व रोख पैशाचा आग्रह धरता येतो. ठीक आहे, आता ह्याच्यामध्ये हे इम्पॉर्टंट आहे, हे लक्षात ठेवा तुम्ही. बँकाच्या मागणी ठेवी ह्या कायदेशीर चलन नसतात. ओके, ह्या कायदेशीर चलन नसतात. त्याच्यामध्ये इम्पॉर्टंट ठेवा, चार ऑप्शन टाकतील, ह्यामधला कोणता नसतात असं विचारतील ते. तर बँकाच्या मागणी ठेवी ह्या कायदेशीर चलन नसतात. ठीक आहे, चलनांचे काही विशेष रूप आहेत. आता चलनांचे काही विशेष रूप आहेत, तर कुठले विशेष रूप आहेत? पहिला आहे तो सुलभ चलन. सुलभ चलन. आता याच्यामध्ये काय, सॉफ्ट करन्सी असं त्याला म्हणतो. असे चलन की ज्याची मागणी कमी आणि पुरवठा अधिक असतो. मागणी कमी आणि पुरवठा अधिक. ठीक आहे, असं चलन की ज्याची मागणी कमी आणि पुरवठा अधिक असतो त्याला आपण म्हणतो सुलभ चलन. नंतर दुर्लभ चलन. दुर्लभ चलन म्हणजे काय, असे चलन ज्याची मागणी अधिक आणि पुरवठा कमी. ठीक आहे, त्याला आपण म्हणायचं दुर्लभ चलन. ओके, तर हे असं आतापर्यंत आपण बघितलेलं आहे. तर परत एकदा तुम्हाला मी रिपीट करून सांगतो.
चलनाला एकूण पुढील प्रकार समजलं होतं, एक प्रतीक चलन किंवा सांकेतिक चलन. याच्यामध्ये बघा, चलनाची दर्शनी किंमत त्यातील समाविष्ट धातूच्या अंतर्भूत किमतीपेक्षा खूप अधिक असते, त्याला आपण त्यावेळी म्हणायचं प्रतीक चलन किंवा सांकेतिक चलन. आणि चलनाची दर्शनी किंमत आणि धातूच्या अंतर्भूत किंमत ही ज्यावेळी समान असते त्याला आपण म्हणायचं प्रमाणिक चलन. 1893 पर्यंत भारतात प्रचलित असलेला चांदीचा रुपया हा प्रमाणिक चलन होते. चलनी नोटांना जवळजवळ अंतर्भूत किंमत नसते. आणि दुसरा आहे कायदेशीर चलन. याचे दोन प्रकार आहेत, एक आहे मर्यादित कायदेशीर चलन आणि दुसरा आहे अमर्यादित कायदेशीर चलन. तर मर्यादित कायदेशीर चलन म्हणजे काय, एका कमाल रकमेपर्यंतच पेमेंट याद्वारे करता येतं. आणि अमर्यादित कायदेशीर चलन म्हणजे काय, बँकांच्या मागणी ठेवी ह्या कायदेशीर चलन नसतात. ठीक आहे, हे तुम्ही लक्षात ठेवा. मर्यादित कायदेशीर चलन आणि अमर्यादित कायदेशीर चलन, बँकेच्या ज्या मागणी ठेवी आहेत ह्या कायदेशीर चलन नसतात. आता चलनांचे काही विशेष रूप आहेत. पहिलं आहे ते सुलभ चलन आणि दुसरं आहे ते दुर्लभ चलन. सुलभ चलन म्हणजे कसं, मागणी कमी आणि पुरवठा जास्त. ओके, मागणी कमी आणि पुरवठा अधिक. आणि दुर्लभ चलन म्हणजे मागणी अधिक आणि पुरवठा कमी. ओके, म्हणजे असे दोन टाईप आहेत. दुर्लभ म्हणजे ज्याची मागणी अधिक आहे पण पुरवठा कमी, त्याला आपण दुर्लभ चलन म्हणायचं. आणि सुलभ चलन म्हणजे मागणी कमी आणि पुरवठा अधिक, त्याला आपण म्हणायचं सुलभ चलन. ओके, नंतर बघूयात आता चलनचा पुरवठा. ठीक आहे, हे आपण नेक्स्ट आता लेक्चरमध्ये कव्हर करूया. याच्यामध्ये M1, M2, M3 आणि M4 या कन्सेप्ट आहेत आणि काही लिक्विडिटीचे कन्सेप्ट आहेत, तर ते आपण पुढच्या व्हिडिओमध्ये कव्हर करू. ओके, सो ज्यांनी अजून चॅनल सबस्क्राईब केलं नसेल त्यांनी नक्की चॅनल सबस्क्राईब करा. And thanks for the watching guys and all the best.